कुंबळे साहेब पैठण मधला बाले किल्ला तुम्ही कायम राखलाय नगराध्यक्ष पदाचा उमेदवार विजय झाला काय पहिली प्रतिक्रिया नगराध्यक्षाचा उमेदवार विजय झाला नगरसेवक बी खूप काही निवडून आलेले हे केवळ बाळासाहेबांच्या आशीर्वादानं शिवसैनिकाच्या मतदाराच्या आशीर्वादानं एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं श्रीकांत शिंदे साहेबांच्या सगळ्याच्या सहकार्यानं हे पैठण नगर परिषदेवर हा हे खाती भागवा फडाकलेला मी सांगत होतो कि नुसता आरोप करून जमत नाही कि पहिल्यापासून सांगत की वा आरोपांना त्यांना मतदान होत नसत आमची दहशत नाही दहशत असती तर लोकांनी मतदारांनी मतदान केलं असतं <laughs> का दहशत असल्या लोक बाहेर निघत नाही पण दहशत काल मी पैठणला आलो तर सगळे मतदार माझ्या सोबत होते मला एक सांगायचं की हे विकासावर प्रेमावर हे मतदान होत आणि हे काय आजचं नाही ना अनेक संस्था अनेक वर्षापासून या शिवसेनेच्या बाळासाहेबांच्या आशीर्वादाने एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने शिवसेना शु, मराठवाड्यात बालकिल्ला शिवसेनेचा समजत जायचा दोन शिवसेना झाल्या त्यानंतर उद्धव ठाकरेने एकही सभा घेतलेली नाही आणि जे आकडे येतात त्यात ही महायुतीचं माहिती पुढे दिसते काय सांगाल म्हणजे मला एक सांगा मायुतीचं काम आहे आणि उद्धव साहेब काय सांगते कुठे जाते अशी पाळी आली त्यांची सगळ्याची नेत्याची की त्यांना सभा घ्यायला सुद्धा माणसं जायची परिस्थिती त्यांना कोणीच तुम्हाला सांगतो आता अंबादास असन खैरे असन पैठणला आले पण सभा नाही घेतल्या गल्ली बोळीत फिरत बसले नेते म्हणत होते पण सभा नाही घेतली ते घेऊ शकत नाही सभा पण तुमची थेट लढत इथं उद्धव ठाकरे शिवसेनेची होती ना ते दोन नंबरवर आहेत मला काय माहिती दोन नंबरवर कितीवर याला काही प्रमाण आहे ना किती नंबरवर दोन नंबर काय आणि आमची भाजपची युती नव्हती ना मला एक सांगा तीन हजार सहाशे काही मतांनी निवडून आलेले याला काही फरक आहे की नाही काही संभाजीनगर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सगळीकडे सत्ता येणार असं तुमचं बाकी होतं तुमच्या युतीच्या नेत्यांचं सगळ्यांचं पण तुमच्याकडून फुलंबरी गेलेला आहे फुलताबाद गेलेला आहे नाही फुलंब्रीला मला वाटतं उभाच केलं नव्हतं फुलंब्रीला पुढचा विषय चालवतो ना उभाच केलं नव्हतं आता बाकीच्या ठिकाणचे मी काही निकाल बघितले नाही काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना आता पुढे आलेली आहे ठीक आहे ना एखाद्या अर्ध्या ठिकाणी आली असेल तर त्याच्यात काही एवढे नाही काँग्रेस आहे पुढे काँग्रेस सोबत बाकीचे जे नेते होते महाविकास आघाडीचे आणि प्रामुख्याने यशस्वी झाला मला कोणाचे गड गेले कोणाचे आले काहीच माहित नाही फक्त पैठण आलं हे बाळासाहेबांच्या आशीर्वादाने कार्यकर्त्याच्या आशीर्वादाने मतदाराच्या आशीर्वादाने आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने एवढं मला माहिती आहे अजून मी कोणाच बघितलं तुम्ही खासदाराची नाही आमदाराची नाही ही कार्यकर्त्याची मतदारच ताकद <laughs>